नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र police bharti आणि इतर सरळ सेवा परीक्षेसाठी काही महत्त्वपूर्ण GK पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील पहिली मेट्रो सेवा कोणत्या शहरात सुरू झाली? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोलकाता शहरामध्ये 24 ऑक्टोबर 1984 साली त्या काळाचे पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते ही मेट्रो सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील सर्वात मोठे राज्य लोकसंख्येनुसार कोणते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश हे भारतातील सर्वात मोठे लोकसंख्येनुसार राज्य आहे आणि ह्या राज्याची लोकसंख्या 20/2011च्या जनगणनेनुसार 19.98 कोटी आहे. आणि भारतातील सर्व 2 नंबरला राज्य म्हटलं तर महाराष्ट्र, 3 नंबरला बिहार आणि 4 नंबरला पश्चिम बंगाल हे राज्य येते. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चिल्का हे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 4, भारतातील सर्वात उंच धरण कोणते? याचे उत्तर आहे टिहरा हे धरण भारतातील सर्वात उंच धरण म्हणून ओळखले जाते आणि हे धरण उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील सर्वात मोठे वाघ प्रकल्प कोणते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुंदरबन हे भारतातील सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प म्हणून ओळखले जाते आणि हे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील सर्वाधिक धरण असलेले राज्य कोणते? भारतातील सर्वाधिक धरण असलेले राज्य म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये 1800 पेक्षा जास्त धरणं आहेत आणि 2 नंबरला राज्य येते कर्नाटक. कर्नाटकमध्ये 800 पेक्षा जास्त आहेत. 3 नंबरला तेलंगणा, तेलंगणामध्ये 600 पेक्षा जास्त धरणं आहेत. 4 नंबरला उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशामध्ये 400 पेक्षा जास्त धरणं आहेत आणि 5 नंबरला आहे राजस्थान, राजस्थानमध्ये 300 पेक्षा जास्त धरणं आहेत. प्रश्न क्रमांक सातवा, भारतातील एकमेव ज्वालामुखी बेट कोणते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बॅरन आयलँड हे भारतातील एकमेव ज्वालामुखी आहे. प्रश्न क्रमांक आठवा, भारताचा पहिला उपग्रह कोणता?
भारताने सर्वात प्रथम सोडलेला आकाशामध्ये उपग्रह म्हटलं तर आर्यभट्ट नावाचा हे उपग्रह आहे. आणि आतापर्यंत भारताने 100पेक्षा जास्त इस्रोने उपग्रह आकाशामध्ये सोडले आहेत. प्रश्न क्रमांक 9वा, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? पर्याय क्रमांक ए नंदादेवी, पर्याय क्रमांक बी कांचनगंगा, पर्याय क्रमांक सी माउंट एव्हरेस्ट, पर्याय क्रमांक डी धोलागिरी. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कांचनगंगा हे भारतातील सर्वात उंच शिखर म्हणून ओळखले जाते. आणि जगातील सर्वात उंच शिखर असा प्रश्न जर आला तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर आहे. आणि जगातील सर्वात उंच 2 नंबरचे जर शिखर म्हटलं तर K2 ह्या शिखराची ओळख आहे. प्रश्न क्रमांक 10वा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब नदी म्हणून ओळखली जाणारी नदी आहे. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.